मिरजेत ईद ए मिलाद निमित्त राष्ट्रवादीचे नेते महादेवदादा दबडे यांच्याकडून जुलूसचे स्वागत, मुस्लिम बांधवांना दिल्या शुभेच्छा. मिरज शहरात ईद ए मिलाद हजरत पैगंबर जयंतीनिमित्त भेटी देऊन निघालेल्या जुलूसचे अजित पवार गट, राष्ट्रवादी काँग्रेस मिरज विधानसभा क्षेत्र प्रमुख महादेवदादा दबडे यांनी स्वागत केले. यावेळी त्यांचा ठिकठिकाणी मुस्लिम बांधवांच्या विविध मंडळाकडून महादेव दबडे यांचा सत्कार करण्यात आला. मिरजेत ईद ए मिलाद हजरत पैगंबर जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या निमित्ताने मिरज शहरामध्ये मुस्लिम बांधवांच्या वतीने भव्य जुलूस काढण्यात आला. यावेळी शहरातील हजारो मुस्लिम बांधव आणि तरुण मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. बैलगाडी, उंट, घोडे यासह शहरातील प्रमुख मार्गावरून हा जुलूस काढण्यात आला. शांततेत आणि सौहार्दपूर्ण वातावरणात आणि मोठ्या उत्साहात ईद ए मिलाद सण साजरा करण्यात आला. गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर मुस्लिम बांधवांनी अनंत चतुर्थीनंतर ईद ए मिलाद साजरा करण्याचा निर्णय घेतला होता. या जुलूसमध्ये सहभागी मुस्लिम बांधवांचा राष्ट्रवादीचे मिरज विधानसभा अध्यक्ष महादेव दबडे यांनी स्वागत केले. यावेळी त्यांनी येणाऱ्या मिरवणुकीत सहभागी होऊन सर्वांना शुभेच्छा दिल्या. यावेळी त्यांचा दर्गा खादिम जमाततर्फे सत्कार करण्यात आला.